नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mechanical Auto या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की आपण कमेंट केल्या होत्या की ट्रॅक्टरच्या टायरमध्ये, पुढील टायरमध्ये पाणी भरावं की नाही, तर या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण पहिली गोष्ट तर आपण ट्रॅक्टरच्या टायरमध्ये पाणी भरतो तरी का, तर याचं महत्त्वाचं कारण असं आहे मित्रांनो की हा जो आपला टायर आहे, प्रत्येक ट्रॅक्टरच्या मागील टायरमध्ये आपण 100% पाणी भरतोच. तर हा जो मागील टायर आहे हा जमिनीमध्ये रोवून चालतो, त्यासाठी आपण ट्रॅक्टरमध्ये पाणी भरत असतो. आता 4x4 ट्रॅक्टरमध्ये मागचा टायर आणि पुढचा टायर हा सेम असतो डिझाईनसाठी आणि त्याची बनावटही सेम असते, फक्त साईजमध्ये फरक असतो. तर ह्या ट्रॅक्टरचा जो पुढचा टायर आहे, ह्या पुढच्या टायरमध्ये आपण पाणी भरावं की नाही, तर मित्रांनो तुम्ही नक्की पाणी भरा, कारण त्याचा खूप आपला पॉझिटिव्ह आपल्याला फायदा आहे. आणि तो फायदा म्हणजे काय तो आता मी तुम्हाला सांगतो. तर हा जो ट्रॅक्टर आहे ह्याच्या जर दोन्ही चाकामध्ये पुढच्या जर पाणी भरलं तर हा पुढचा टायर हा जमिनीमध्ये रोवून चालतो. तर आता हा ट्रॅक्टरचा टायर रोवून चालल्यामुळं एकतर आपला ट्रॅक्टर स्लिपेज होत नाही, म्हणजे आपल्या ट्रॅक्टरचे चाकं हे फिरत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या टायरची जी टायर जो घासतो आपला तो कमी घासतो, त्यामुळे टायर आपला दीर्घकाळ चालतो, म्हणजे ट्रॅक्टरच्या टायरचे जे आयुष्य आहे ते वाढतं. त्यामुळे ट्रॅक्टरच्या टायरमध्ये पाणी अवश्य भरा. जर तुमच्याकडे कुठलाही 4x4 tractor असेल तर पुढील आणि मागील या चारही चाकांमध्ये पाणी भरून घ्या, कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला असा पडला असेल की नेमकं ट्रॅक्टरच्या टायरमध्ये पाणी भरावं किती, तर मित्रांनो तुमच्या कामाच्या स्वरूपानुसार ट्रॅक्टरच्या टायरमध्ये पाण्याची क्षमता ठेवा. म्हणजे तुमचा जर घरगुती वापर असेल, नॉर्मल वापर असेल, तर हा जो वॉल आहे, हा वॉल हा ज्यावेळेस आपण वरती घेतो, इथं ज्यावेळेस या वरती येतो तर या वॉलच्या या लेव्हलपर्यंत तुम्ही पाणी भरा आणि उरलेली हवा भरून टाका. मित्रांनो हे स्टँडर्ड आहे, हे स्वराज कंपनीच्या बुकलेटमध्ये दिलेलं आहे की वॉलपर्यंत पाणी भरून त्यानंतर हवा भरावी. तसंच पुढील टायरमध्ये देखील सेम, ज्यावेळेस हा वॉल हा टॉपला इथं येतो तर ह्या वॉलपर्यंत पाणी भरावे आणि नंतर हवा भरावी. तर मित्रांनो काही लोकांचं म्हणणं असं असतं की तुम्ही पूर्णपणे ट्रॅक्टरच्या टायरमध्ये पाणी भरा, हवा भरू नका, तर तेही चालतं, त्याला फरक काही पडत नाही मित्रांनो. पण तुमचा जो कम्फर्ट आहे, जो ड्रायव्हर आहे त्याला चालवण्यामध्ये फरक पडतो. ज्यावेळेस टायरच्या खाली एखादा दगड वगैरे येतो त्यावेळेस टायर हा दबला जात नाही आणि टायर त्याच्यावरून जातो. त्यामुळे जर टोकदार किंवा कपचीचा दगड, एखादा मोठा दगड जर टायर खाली आला तर टायर फुटण्याची शक्यता असते. म्हणून मित्रांनो टायरमध्ये पूर्ण 100% पाणी ठेवण्याऐवजी 80% पाणी आणि 20% हवा नक्की ठेवा, जेणेकरून तुमच्या ट्रॅक्टरला ट्रॅक्टरचा टायर फुटणार नाही आणि शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टरचा मेंटेनन्स हा कमी राहील. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. अजून काही तुमचे डाऊट असेल तेही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.